एस्केलेटर आता मॉलपासून रेल्वे स्टेशनपर्यंत कॉमन झालाय. एक काळ असा होता जेव्हा लोकांना याचं अप्रूप वाटायचं, पण आता मात्र ते सर्वांसाठी फारच कॉमन झालंय, ज्यामुळे जिने चढावे लागत नाहीत आणि त्यामुळे थकवा येत नाही. फक्त एक पाऊल टाकायचं आणि हे एस्केलेटर तुम्हाला वरच्या किंवा खालच्या मजल्यावर पोहोचवतं. आपण सर्वांनीच तंत्रज्ञानाला आपल्या जीवनाचा एक भाग बनवलाय. आपल्याला जेवढ्या सुविधा मिळतील तेवढ्या नेहमी कमीच वाटतात. मात्र याच सुविधा कधी कधी आपल्या जीवावर बेतू शकतात. दिव्यातील रेल्वे प्रशा प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा आज चव्हाट्यावर आलाय. दिवा स्टेशनवर अचानक सरकता जिना उलटा फिरला आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही अवाक व्हाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दिवा स्टेशनवरील या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. दिव्यातील रेल्वे प्रशासनाचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आलाय. स्टेशनवर वीज नसल्यानं वर जाणारा सरकता जिना बंद होता, पण त्याचवेळी वीज आल्यानं तो सरकता जिना उलट्या म्हणजेच उतरत्या बाजूने सुरू झाल्यानं प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. हा जिना अचानक सुरू होऊन वर जाण्याऐवजी तो उलट्या बाजूने सुरू झाल्यानं प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. असा अचानक झालेला हा बदल नागरिकांच्या लक्षात आला नाही. हा जिना जरी प्रवाशांच्या सोयीसाठी लावला असला तरी तो दिवसातून किमान दोन ते तीन वेळा बंद पडतोच. हा जिना फलाट एक आणि दोनच्या मध्ये मधल्या ब्रिजला जोडलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सरकता जिना वर जाण्याऐवजी खालच्या दिशेने जाऊ लागल्यानं प्रवासी एकमेकांवर आपटले. सरकत्या जिन्याचा प्रवास उलट्या दिशेने सुरू असतानाच चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. मात्र काही प्रवाशांनी प्रसंगावधान राखत जिना थांबण्यासाठी असलेले आपत्कालीन बटन दाबलं. परिणामी जिना त्वरित थांबला. देखभाल दुरुस्तीसाठी एस्केलेटरचा प्रवास प्रवाशांसाठी धोकादायक ठरत असल्याचं या घटनेवरून दिसून आलं. पुलावर जाण्यासाठी पायऱ्या चढण्याचा त्रास वाचवण्यासाठी या सरकत्या जिन्यांचा वापर हजारो प्रवाशांकडून करण्यात येतो. मात्र हा शॉर्टकट जीवावर बेतण्याची भीती प्रवाशांमध्ये आहे.